इथेच तो दगड होता आणि हा दगड राक्षसाने खाली ढकलून दिला होता. या भल्या मोठ्या दगडावरती मोलासूर राक्षसाच्या पंजाच्या निशाणी पण आहेत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सायंकाळचे सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आज मी चालत चालत सह्याद्री पठाराच्या वरती जाण्याचा प्लॅन केलेला आहे. मला चालत चालत सह्याद्री पठारावरती जाण्यासाठी अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागणार आहे, कारण वरती चढताना चढ खूप आहे. वरती गेल्यानंतर मी वरून बघणार आहे सह्याद्री पठारे कशी दिसतात, सह्याद्री पठारांची रांग कुठंपर्यंत गेलेली आहे आणि सह्याद्री पठारांच्या वरती काय काय आहे हे सर्व मी बघणार आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे. तर मित्रांनो, मला निसर्ग खूप आवडतो. निसर्गामध्ये बसायला, फिरायला मला लय भारी वाटतं. तुम्ही देखील निसर्गामध्ये येऊन बघा, तुमचे मन मोकळे होईल आणि तुम्हाला देखील लय भारी वाटेल. तर मित्रांनो, चालत चालत सह्याद्री पठारावरती जाऊया आणि बघूया वर काय काय आहे. सह्याद्री पठारावरती जाण्यासाठी मी चालायला सुरुवात केलेली आहे आणि चालत चालत आल्यानंतर वाटेमध्ये एक छोटासा तलाव लागतो. हा आहे तलाव. या तलावापासून मी पुढे जाणार आहे आणि समोर जी सह्याद्री पठार दिसत आहे या सह्याद्री पठारावरती जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की सह्याद्री पठारांची रांग. मी चालत चालत सह्याद्री पठाराच्या जवळ आलेलो आहे आणि हे एकत्रित केलेले गवत आहे. माणसानी जनावरांसाठी गवत कापून एकत्रित केलेलं आहे. समोर तुम्हाला सह्याद्री पठाराचा चढ दिसत असेल. हा चढ चढून मला वरती जायचं आहे आणि वरती जाऊन बघायचे आहे सह्याद्री पठारे कशी दिसतात. सह्याद्री पठाराच्या जवळ आल्यानंतर समोर गवत कापणारी माणसे दिसली. तुम्हाला दाखवतो माणसे जनावरांसाठी गवत कसे कापतात. या ठिकाणी तीन लेडीज गवत कापत आहेत. कसे गवत कापतात बघा. आणि त्यांच्या समोर, त्यांच्या जवळ पांढरे बगळे देखील आहेत. हे गवत कापताना किडे उडतात, ते किडे खातात. किती जवळ हे बगळे माणसांचे आहेत. मित्रांनो, चालत चालत मी आता सह्याद्री पठाराच्या वरती निघालेलो आहे. चालत चालत अर्धा प्रवास मी पूर्ण केलेला आहे. अजून अर्धा प्रवास मला पूर्ण करायचा आहे आणि हा अर्धा प्रवास पूर्ण चढ चढायचा आहे आणि चढ चढून वरती सह्याद्री पठारावरती जायचं आहे. तर चला, हा राहिलेला अर्धा प्रवास चालत चालत पूर्ण करूया. समोर तुम्हाला चढ दिसत असेल. हा चढ चढून मी वरती निघालेलो आहे आणि वरती जात असताना वाटेमध्ये खूप गवत पण आहे आणि या गवतामधून वरती चढताना पाय घसरत आहेत. तरीसुद्धा मी गवताला पकडू पकडून वरती निघालेलो आहे. तर चला, थोडा राहिलेला प्रवास पूर्ण करूया.
सह्याद्री पठाराची सुरुवात इथून होते. तुम्हाला सर्वत्र गवतच गवत दिसत असेल. वरती जाण्यासाठी अजून थोडा चढ बाकी आहे. समोर तुम्हाला चढ दिसत असेल. हा चढ चढून वरती गेल्यानंतर सह्याद्री पठारांची रांग दिसेल. सायंकाळचा टाईम झालेला आहे. सूर्यास्त होण्याची वेळ झालेली आहे. सुंदर निसर्ग, खाली गावे आहेत, रोड आहे आणि समोर पण सह्याद्री पठारांची रांग आहे. सुंदर असा निसर्ग अजून वरती जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे. आज मी सह्याद्री पठारावरती चालत चालत एकटाच आलेलो आहे. कायम माझ्यासोबत माझ्या दोन्ही भाच्यापैकी एक भाचा असतो, पण अजून ते शाळेतून आलेले नाहीत, त्यामुळे मी एकटाच आलो. या सह्याद्री पठारावरती मी आलेलो आहे. या ठिकाणी पूर्वी इतिहास घडलेला आहे. मोलासूर नावाचा एक राक्षस होता. या राक्षसाने खूप मोठा दगड मोळजाई देवीच्या अंगावर ढकलून दिला होता. या पठाराच्या खाली आई मोळजाई देवीचे मंदिर आहे. या मंदिरावरती मोलासूर राक्षसाने खूप मोठा दगड ढकलला होता आणि अर्धा दगड अजून पठारावरती आहे आणि अर्धा दगड खाली गेलेला आहे. मी तुम्हाला हा दगड दाखवणार आहे आणि या दगडावरती काय काय निशाणी आहेत हे देखील दाखवणार आहे. या पठारावरती सर्वत्र काळे दगडे आहेत. ही दगडे खूप हार्ड आहेत आणि खूप ठिकाणी पसरलेले आहेत. सुंदर असे पठार आणि पठाराच्या खाली तलाव देखील आहे आणि आई मोळजाई देवीचे मंदिर देखील आहे. तुम्हाला दाखवतो या पठारावरून खाली निसर्ग कसा दिसतोय. या पठाराच्या कोण्यावरती मी आलेलो आहे आणि वरून खालचा निसर्ग बघा. खाली एक तलाव देखील आहे आणि खायला निसर्ग खूप सुंदर दिसत आहे. हे पठार असे दूरपर्यंत जाते. समोर खोल दरी देखील आहे. सह्याद्री पठारावरून निसर्ग खूप सुंदर दिसतो. समोर सूर्यास्ताची वेळ झालेली आहे आणि हा नजारा खूप सुंदर दिसत आहे. समोर तुम्हाला सह्याद्री पठारांची रांग दिसत असेल. ही रांग अशीच दूरपर्यंत जाते. मी या पठारावरती आहे. हे पठार पण खूप मोठे आहे. वरती सपाट जागा आहे आणि हे पठार काळ्या दगडाने बनलेले आहे. मोलासूर राक्षसाने खूप मोठा दगड आई मोळजाई देवीच्या अंगावर ढकलून दिला होता. हा दगड मी तुम्हाला दाखवतो, चला.
मोलासूर राक्षसाने जो दगड मोळजाई देवीच्या अंगावर ढकलून दिला होता त्या दगडामधील अर्धा दगड या ठिकाणी आहे. हा दगड जवळ जाऊन बघूया या दगडावर काय काय निशाणी आहेत. हा आहे तो भला मोठा दगड. हा दगड वरून थोडा लहान दिसतो पण पठाराच्या खाली खूप मोठा आहे. हा दगड एकच होता आणि या दगडामधील अर्धा दगड फोडून मोलासूर राक्षसाने पठाराच्या खाली आई मोळजाई देवी राहत होते, मोळजाई देवीच्या अंगावर ढकलून दिला होता. मोळजाई देवीने दगड तिथंच थांबवला आणि वरती येऊन मोलासूर राक्षसाचा वध केला होता. बघा या ठिकाणी खाली जागा दिसत असेल, इथेच तो दगड होता आणि हा दगड राक्षसाने खाली ढकलून दिला होता. या भल्या मोठ्या दगडावरती मोलासूर राक्षसाच्या पंजाच्या निशाणी पण आहेत. या निशाणी मी तुम्हाला दाखवतो. इथे तुम्हाला पंजाची निशाण दिसत असेल, खूप मोठी ही निशाण आहे. म्हणजे हा मोलासूर राक्षस किती मोठा असेल. आता तुम्हाला या दगडावरती जाऊन दाखवतो. पठाराच्या खाली एक खूप मोठे झाड आहे. या झाडाखाली आई मोळजाई देवीचे मंदिर आहे. इथून मोलासूर राक्षसाने दगड खाली ढकलून दिला होता. बघा सुंदर असा निसर्ग. सायंकाळ झालेले आहे आणि थोड्या वेळात रात्र देखील होईल. बघा हे पठार सायंकाळी कसे दिसते. मी आता चालत चालत घरी निघालेलो आहे कारण थोड्या वेळात अंधार होईल आणि खाली जाताना खूप घसरण देखील आहे, त्यामुळे मला हळूहळू खाली जावे लागणार आहे. मित्रांनो या सह्याद्री पठारावरती एक तळे देखील आहे. या तळ्यामध्ये कमळाची फुले देखील येतात. आमची आजी आम्हाला सांगायची, पण मी आता प्रत्यक्षात या तळ्याजवळ जाऊन बघतो या तळ्यामध्ये फुले आहेत की नाही. बघा या ठिकाणी सापाची कात देखील आहे. बघा ही आहे सापाची कात, म्हणजे हा साप किती मोठा असेल बघा, खूप मोठी ही कात आहे. सापाने कात सोडलेली आहे म्हणजे खूप मोठा साप असेल. तर पुढे जाऊन बघूया हे तळे, या तळ्यामध्ये पाणी आहे की नाही आणि फुले आहेत की नाही, कारण हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे दिवसा ऊन खूप असते आणि असल्या उन्हामध्ये तळ्यामध्ये पाणी असेल की नाही माहीत नाही. आता जवळ जाऊन बघूया. या ठिकाणी दोन छोटी छोटी तळे आहेत पण या तळ्यामध्ये पाणी नाही आणि समोर एक मोठे तळे दिसत आहे. तळ्याच्या साईडला हिरवे दिसत आहे म्हणजे तळ्यामध्ये पाणी असणार.
मी खूप वर्षापूर्वी या सह्याद्री पठारावरती आलो होतो, तेव्हा मी लहान होतो. त्यावेळी या तळ्यामध्ये कमळाची फुले होते, पण ते दिवस पावसाळ्याचे होते. आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे या तळ्यामध्ये फुले आहेत की नाही बघूया. तळ्यामध्ये पाणी तर दिसत आहे, पण फुले बघूया. मित्रांनो बघा, या उंच पठारावरती देखील पाणी आहे आणि कमळाची फुले ह्या तळ्यामध्ये असतात. याची निशाण आपल्याला भेटलेले आहे. बघा, हे आहे कमळाच्या फुलाचे पान. अजून कुठे कमळाची फुले दिसतात का बघूया. निशाणी तर भेटली, पण कमळाचे फूल इथे नाही. या सह्याद्री पठारावरती दिवसा खूप माणसे येतात, जनावरे येतात आणि जनावरे राखायला मुले पण येतात. त्या मुलांनी ही फुले तोडलेली असावीत. तर मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे आणि मला आता हा सह्याद्री पठार खाली उतरून जायचा आहे. वरती तर आलो, पण खाली जाताना खूप अडचण आहे आणि घसरण देखील आहे. समोर तुम्हाला आणखी एक पठार दिसत असेल, त्या पठाराच्या खाली रोड आहे, तिथे मला जायचं आहे. त्यामुळे मला खाली उतरण्यासाठी आणि रोडवर पोहोचण्यासाठी अजून एक तासाचा वेळ तरी लागणार आहे. म्हणजे खाली जायस्तोवर अंधार होणार आहे. मित्रांनो, आता मी सह्याद्री पठारावरून खाली निघालेलो आहे आणि मला कुठे जायचं आहे तुम्हाला दाखवतो. बघा, खाली हा तलाव आहे. या तलावापासून पुढे गेल्यानंतर रोड येतो. या रोडवर पोहोचण्यासाठी मला एक तासाचा तर वेळ लागणार आहे. तर चला खाली जाऊया. सायंकाळच्या टायमाला या पठारावरून खालचा निसर्ग खूप सुंदर दिसतो. समोर छोटी छोटी गावं आहेत आणि गावाच्या पलीकडे सह्याद्री पठारांची अजून एक रांग आहे. बघा किती सुंदर निसर्ग आहे. मित्रांनो, सह्याद्री पठार वरून सपाट आहे. मी आता पठारावरती चालत आहे आणि गारगार हवा सुटलेली आहे. इथला निसर्ग खूप सुंदर आहे. मी तुम्हाला मोलासूर राक्षसाचा इतिहास सांगितला. हा इतिहास आमच्या आजीने आम्हाला सांगितला होता. हा इतिहास खूप पूर्वी घडलेला आहे आणि या इतिहासाच्या निशाणी पण इथे आहेत. मी तुम्हाला मोलासूर राक्षसाच्या पंजाची निशाण देखील दाखवली. तर मित्रांनो, आजचा प्रवास मी चालत चालत पूर्ण केला.
आणि हा सह्याद्री पठारांचा प्रवास तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला मोलासूर राक्षसाचा इतिहास देखील सांगितला, हे देखील तुम्हाला कसे वाटले हे देखील तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.